दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारी करताय. नेते मंडळींमध्ये देखील तिकिटामुळे धाकधूक वाढते. त्यातच आता Nashik लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी समोर आली आहे. Nashik लोकसभेसाठी महाविकास आघाडी उमेदवार घोषित करण्याची शक्यता आहे. पवार गटाच्या गोकुळ पिंगळेंना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळण्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. शरद पवार आणि संजय राऊत यांच्यामध्ये नाशिकच्या उमेदवारीबाबत चर्चा झाली असल्याची माहिती देखील सूत्रांकडून हाती आली आहे. यामुळे नाशिकसाठी आता महाविकास आघाडी धक्कातंत्र वापरणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. खासदार श्रीकांत शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केल्यानंतर आता गोडसे विरुद्ध पिंगळे अशी लोकसभा निवडणूक होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.